नाशिक जिल्ह्यातल्या पिंपळगावमध्ये झालेल्या शेतकरी मेळाव्यात शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवर जोरदार टीका केली आहे. भाजपचे खासदार मोदींना खूप घाबरतात, पंतप्रधान मोदींना जरा समजावा अशी विनंती भाजपचे खासदार माझ्याकडे करतात असा दावाही त्यांनी केला. नोटबंदीच्या निर्णयानंतर शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. माझी 2 एकरांवरची वांगी मातीमोल झाली आहेत, बाजारात नेण्यापेक्षा त्यावर ट्रॅक्टर घातला अशी माहितीही पवारांनी दिली.
आमची आता ही जाईना झाली, म्हणजे काय करायचं, कुणी बोलायचं, तुम्हीच बोला, म्हणजे तुमचे चांगले संबंध आहेत. आता हे बरं आहे म्हणजे माझे संबंध चांगले नाही, म्हणजे तुमच्या गावी बी आलते, म्हणजे आलते नाही, म्हणजे नुसतंच आले नाही तर पुण्याच्या भाषणात त्यांनी सांगितलं की पवार साहेबांनी मला करगळीला धरून राजकारणात आणलं, म्हणजे मेलो आपण. ह्याचा राजकारणात मिळालं, आता काय करायचं, बोलायला गडी हुशार, असं जोरात भाषण देतोय की समोरच्या माणसाचं नाव होतं हाय हो, नक्की 56 इंची छाती होती. आज सगळ्याचेच भाव घसरले, कांदा काय, टोमॅटो काय. माझ्याकडे 2 एकर वांगी होती आणि गेल्या 15 दिवसाच्या पूर्वी मी घरी गेलो आहे आणि कांद्याची वांग्याची पट्टी वगैरे बघितली आणि पट्टी बघितल्याच्या नंतर माझी शेती बघणारा जो आमचा सहकारी आहे त्याला म्हणलं की ही पट्टी बघितली आणि वांग तोडायला, त्याचं कॅन भरायला आणि पुण्याच्या नाही तर मुंबईच्या बाजारामध्ये पाठवायला जो खर्च येतोय तो सुद्धा तुझ्या पट्टीत येत नाही. हे कशाला कांदी ठेवायची? म्हणजे आता मी जाण्याच्या पूर्वी ट्रॅक्टर नाही तर नांगर घाल आणि ते तेवढं का वांगं काढून टाक. काही इलाजच नव्हता, काही पदराचंच पडत नव्हतं, कशाला छोट्या सरी करायचं. आता माझ्यासारख्याची ही स्थिती तर तुमची स्थिती काय?